मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा अभिला विचारतात, तू पैशांची काही सोय केली का, काही ठरवलंय का? आता yash म्हणतो, अभि जर तू काही लवकरात लवकर केलं नाही, पैशांची सोय केली नाही तर या चक्रामध्ये बेकार अडकशील हा. मग आता अनघा रागातच म्हणते, आणि आम्हालाही अडकवशील. आता ती पुढे खूपच चिडते आणि म्हणते, तुला एक सांगू का अभि, अरे काल ते जानकीबद्दल बोलत होते, उद्या ते जानकीला घेऊन जातील, तुला थोडीही लाज वाटत नाही का रे? आता रागातच ती म्हणते की हे बघ, त्यांनी काल धमकी दिली आहे की पुढच्या वेळी जानकीला घेऊन जातील. एक गोष्ट लक्षात ठेव अभि, जर काही आता माझ्या जानकीच्या केसाला जरी धक्का लागला ना तरीही मी ते सहन करू शकत नाही, गाठ माझ्याशी आहे लक्षात ठेव, असं म्हणून ती खूपच चिडते. तेव्हा सर्वजण आता अभिवर खूपच चिडतात. तर दुसरीकडे Arundhati आता आश्रमात आलेली असते आणि तिला खूपच आनंद झालेला असतो. त्यामुळे ती आता लगेच तेथे असणाऱ्या सर्व बायकांना आवाज देते आणि म्हणते, कशा आहात तुम्ही? तेव्हा आता त्यांना पाहून तिचे डोळे जरा पाणवतात. त्याचबरोबर त्या आश्रमातील सर्व बायका Arundhati जवळ अगदी आपुलकीने येतात आणि तिच्या तब्येतीची विचारपूस करतात. तुम्ही बऱ्या आहात ना असंही विचारतात. आणि मग त्यानंतर त्या म्हणतात की आपल्या इथे आज कार्यक्रम आहे. तेव्हा कसला कार्यक्रम असा आता Arundhati विचारते. तेव्हा तुम्हाला माहीत नाही का, सुलेखाताईंनी आज जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे. आश्रमात आज सर्व मुलांचा रिझल्ट लागला आणि सत्तर टक्के तो लागला आहे, त्यामुळे त्या खूपच खुश आहेत. तेव्हा आता Arundhati म्हणते, अरे वा, कुठलाही क्लास न लावता एवढं उत्तुंग यश मुलांनी मिळवले म्हटल्यावर एवढं तर झालंच पाहिजे. ती आता खूपच खुश होते. त्यावेळी ती म्हणते, गाण्याची तयारी करायची आहे ना? त्यावेळी आता त्या बायका म्हणतात, हो गाण्याची तयारीसुद्धा करायची आहे. तेवढ्यातच तिथे आता सुलेखाताई येतात आणि म्हणतात, अगं चला मुलींनो, कारण अजून पूर्ण स्वयंपाक बनवायचा आहे. ती त्यासमोर Arundhati ला पाहतात आणि एका क्षणी शांत राहतात. मग आता त्या दोघीही एकमेकींकडे सारखं पाहत असतात. Arundhati विचारते, अनायसे मी इथे आले आहे आणि यांच्याकडून मला समजलं की कार्यक्रम आहे, मग मी मदत केली तर चालेल का? तेव्हा सुलेखाताई आता नाही म्हणू शकतच नसतात, कारण आश्रमातील सर्व बायका ह्या तेथेच असतात. त्यामुळे मग आता त्या म्हणतात की बरं ठीक आहे, असं म्हणून लगेच त्या आता तेथून जातात. ती Arundhati आता लगेच त्या बायकांबरोबर तेथून जाते. दुसरीकडे अनघा आणि आरोही हे सर्वजण जेवणाची तयारी करत असतात. ईशा देखील तेथे आलेली असते. तेव्हा कांचन म्हणते, काय गं अनिशला कॉल वगैरे केला की नाही? मग ती म्हणते, त्याला माझी किती काळजी आहे, त्याच्या पायावर डोकं ठेवायला गेले होते, परंतु आता नाही, त्याने मला माफ केलं नाही, त्याच्यामध्ये एवढा ॲटिट्यूड आहे ना, मग माझ्यामध्येही आहे, असं म्हणून ती आता खूपच चिडते. ती कांचन म्हणते, मग पुढे तू काय करायचा निर्णय घेतलाय?
तेव्हा ईशा म्हणते, त्याला जर मला डिवोर्स द्यायचा असेल तर मीही त्याला डिवोर्स देणार आहे, मीही अशी थांबणार नाही आहे त्याच्यासाठी, कारण त्याला कोणतीच गोष्ट ही मला सांगायची नाही आहे. मग आता yash म्हणतो, ईशा जरा नीट वाग. हा ती आता खूपच भांडू लागते म्हणून आप्पा म्हणतात, अगं तलवार काढून काय नेहमी उभी राहतेस, तुला कळतं की नाही अनिशसारखा मुलगा तुला पुन्हा मिळणार नाही. आता कांचन विचारते, काय गं तू जर घटस्फोट घेतला तर मग कुठे राहणार आहेस? तेव्हा आता ईशा रागातच म्हणते, कुठे राहणार आहेस म्हणजे मी इथे राहणार आणि कुठे राहणार? तेव्हा आरोही ही तिच्याकडे पाहतच राहते. तेव्हा आरोहीला टोमणा मारून ईशा म्हणते, माझा जर कुणाला इथे प्रॉब्लेम असेल तर आत्ताच्या आत्ताच सांगा, या गोष्टीचा सोक्षमोक्ष आज होऊनच जाऊ देत. असं म्हणून ती आता आरोहीला म्हणते, काय गं मला घराबाहेर काढण्याची सुपारी तुला आईने दिली आहे का? तेव्हा आरोही म्हणते, तसं नाही आहे ईशा, तू अनिशकडे स्वतःहून जायला हवं. आप्पा म्हणतात, सुलेखाताईंनी ते घर विकून सुद्धा टाकलंय आणि अनिश हा एकटा बिचारा त्या नितीनच्या फ्लॅटमध्ये राहतोय. तेव्हा तिला आता मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, हे सांगायची तसदीसुद्धा त्याने मला घेतली नाही, मग मी तरी काय बोलू. तर इकडे आता Arundhati आणि सर्वजणी किचनमध्ये येतात. त्यावेळी आता त्या म्हणतात की Arundhati मॅडम कुठून कामाला सुरुवात करायची? तेव्हा ती म्हणते, आपण अगोदर कामाची वाटणी करूयात आणि मगच कामं करू. मी काय करते, मी भाज्या चिरते, तुम्ही दोघीही मसाल्याची तयारी करा. तेव्हा ठीक आहे असं त्या म्हणतात आणि Arundhati ला हट्ट करू लागतात की एखादं गाणं म्हणा प्लीज. मग आता Arundhati म्हणते की आता कुठे गाणं? हा त्या म्हणतात प्लीज म्हणा ना. तेवढ्या त्या सुलेखाताई देखील तेथे आलेल्या असतात आणि Arundhati कडे लांबूनच पाहतात. मग Arundhati आता तिच्या गोड स्वरामध्ये कौसल्येचा रामबाई हे गाणं म्हणू लागते. आता Arundhati गाणं गात असताना सुलेखाताई खूप कौतुकाने तिच्याकडे पाहत असतात. तर सर्वजणींना ते गाणं खूप आवडतं. दुसरीकडे आरोही म्हणते, एक मिनिट कुणीच भांडू नका असं म्हणून ती ईशाला समजावते, अगं आम्हाला असं वाटत नाही की तू या घरातून जावं, अगं तू अनिशला एक सॉरी म्हण म्हणजे सगळे काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तुझा संसारसुद्धा मार्गी लागेल, एवढा इगो बरा नाही गं ईशा असं म्हणून ती सारखीच तिला समजावत असते. ती ईशा म्हणते, तू मला शहाणपणा शिकवू नकोस, कारण मला समजतं कुणाबरोबर कसं वागायचं आणि कसं नाही, तू फक्त तुझं बघ आणि माझे बाबा मला पोसायला समर्थ आहेत, त्यामुळे तुम्ही मध्ये बोलू नका. तेव्हा आता सर्वांनाच ईशाचा खूप राग येतो. yash म्हणतो, सतत तुला वाकड्यातच का शिरायचं असतं, अगं तुझ्या हेताचंच ती आरोही बोलत होती. तेव्हा ईशा म्हणते, तिला म्हणावं स्वतःच्या संसाराकडे लक्ष दे, अजिबात माझ्यामध्ये पडू नकोस.
कारण मी माझी सगळं काही सांभाळायला तयार आहे. एक महिना झाला नाही ही लगेच तोरा दाखवायला लागली. तेव्हा yash म्हणतो, ती तुला समजावतीये, चांगल्या गोष्टी सांगतीये आणि ती तिचा संसार अगदी उत्तम प्रकारे सांभाळतीये, त्यामुळे तू तिला सांगू नकोस. अनिश बिचाऱ्याचं खूप दुर्भाग्य आहे, तुझ्यासारखी बायको त्याला मिळाली. त्यानंतर आप्पा आता म्हणतात की अजिबात वादाचा विषय इथे नको आहे, सर्वांनी अगोदर जेवण करून घ्या. तेव्हा सर्वजण जेवणाच्या टेबलवर बसतात. ईशा आता रागातच तेथून चाललेली असते. संजना म्हणते की ईशू इकडे ये जेवायला. मग आता ईशा गुपचूप तेथे जेवायला बसते. तेव्हा ती ताटात पाहते तर तेथे तिच्या आवडीची भाजी नसते, म्हणूनच ती म्हणते ही काय भाजी बनवली आहे, जा माझ्यासाठी दुसरं काहीतरी बनव. असं खूपच उद्धटपणाने ती आता आरोहीला म्हणते. तेव्हा आरोही म्हणते, हे बघ ईशा, कुणीच अजून तक्रार केलेली नाहीये, ताटात जी भाजी आहे तीच तुला खावी लागेल, कारण आम्ही सर्वजण आता हेच खाणार आहोत. आणि तुला जर हवं असेल तर किचन माहीत आहे तुला कुठे आहे, त्याचबरोबर किचनमध्ये कोणती सामग्री कुठे ठेवली आहे ते सुद्धा, त्यामुळे तू स्वतः बनव आणि जा खा. त्यावेळी आता ईशाला खूपच राग येतो. दुसरीकडे आता Arundhati आणि सर्वजणी काम करत असतात. तेवढ्यातच सीमाला जोरात चक्कर येते. ती पटकन आता कढई हातात ठेवते आणि खाली जमिनीवर कोसळते. Arundhati आणि सर्वजण खूप घाबरतात, तिच्याजवळ येतात, तिच्या तोंडावर पाणी शिंपडतात. तर आता सकाळी हिने नाश्ता केलाच नव्हता, अजूनपर्यंत काही खाल्लंच नाही असं Arundhati ला त्या म्हणतात. तेवढ्यातच सुलेखाताई देखील तेथे येतात. तेव्हा त्या म्हणतात, काय झालं हिला अचानक? मग आता चक्कर आल्याचं त्यांना समजतं. तेव्हा त्या म्हणतात, मी ॲम्ब्युलन्सला पटकन फोन करते. तेव्हा ठीक आहे असं Arundhati म्हणते. त्यानंतर ॲम्ब्युलन्स येते. त्यावेळी आता का सुलेखाताई म्हणतात, मी हिला डॉक्टरकडे अगोदर घेऊन जाते, चला गं दोघीजणी माझ्याबरोबर. आता दोघीजणी गेल्यानंतर रजनी एकटीच तेथे Arundhati जवळ थांबते. मग आता ती म्हणते, सुलेखाताई परंतु आपण हा एवढा मोठा जेवणाचा घाट घातलाय त्याचं. तेव्हा आता सुलेखाताई म्हणतात की काय करायचं कळतच नाही. Arundhati म्हणते, सुलेखाताई तुम्ही जा हिला घेऊन डॉक्टरकडे, मी आहे इथे, सगळं काही अगदी ॲडजस्ट करते. तेव्हा खरंच करशील ना गं, तुझ्याच्याने जमेल ना गं हे सगळं काही, असं सुलेखाताई विचारतात. तेव्हा Arundhati म्हणते हो. मग आता सर्वजणी मिळून सीमाला डॉक्टरकडे घेऊन जातात. त्यानंतर आता रजनी विचारते, हे अर्ध्या तासात कसं उरकेल काम? Arundhati म्हणते, काहीही अवघड नाही आहे, चल, असं म्हणून ती आता पदर खोचते आणि लगेच कामाला लागते. तर दुसरीकडे आता ईशा ही खूपच चिडलेली असते. आप्पा म्हणतात, हे बघ ईशा, आरोही काहीही चुकीचं बोललेली नाही आहे. एवढ्या माणसांचा स्वयंपाक बनवायचा म्हटल्यावर तिलाही तासन तास किचनमध्ये उभं राहावं लागतं बेटा, तू अशी का करतेस? मग आता ती म्हणते, राहू दे आप्पा, मला काहीच नको आहे.
तेव्हा संजना म्हणते, हे बघ ईशा, इथे तुला कुणी काही बोलणार नाही, त्यामुळे तू जेवण करून घे बरं. आप्पा आता म्हणतात की संजना, हे घर माझं आहे, जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत माझं आणि कांचनचं, त्यामुळे घरात कुणी राहायचं कुणी नाही हे आम्हीच ठरवणार अजून. तेव्हा ईशा म्हणते, म्हणजे मी घरात राहायला नको आहे का तुम्हाला, तुम्हाला आणि दुसऱ्यांनासुद्धा? yash म्हणतो, लगेच टोमणे मारू नकोस ईशा माझ्या बायकोला, हे बघ या घरात तिचा मान हा राखला गेला पाहिजे. तेव्हा ईशा आता खूपच उद्धटपणाने बोलत असते. त्यावेळी आप्पा म्हणतात, हे बघ तुला काही आम्ही समजवायला लागलो की तू लगेच टांगायला निघतेस, असं करू नकोस, गुपचूप जेवण करून घ्या सर्वांनी. त्यावेळी अनघा देखील आता ईशाला खूपच झापते आणि गप्प राहायला सांगते. त्यानंतर आता आप्पा म्हणतात, अगं अनघा बेटा, मला वाटीभर थोडं दूध देतेस का? अगं पोटात जरा गडबड वाटतीये, दूध भात खावा म्हटलं. त्यावेळी अनघा लगेच आता उठणार असते. मग आता संजना म्हणते, थांब जरा, दूध संपलं आहे. तेव्हा अनघा म्हणते, नाही आहे दूध अजून. त्यावेळी संजना म्हणते, काय आहे ना ते मी माझ्यासाठी ठेवले, कारण झोपताना जरा थंड दूध पिलं तर ॲसिडिटी कधीही होत नाही. तेव्हा सर्वांनाच आता संजनाचा या वागण्याचा राग येतो. मग आता आप्पा म्हणतात, बरं ठीक आहे संजना, असं म्हणून ते संजनाला म्हणतात की मला नको आहे दूध. तेव्हा आता संजना म्हणते, आप्पा हल्ली तुमचं पोटाचं दुखणं खूप वाढत चाललं आहे, मला काय वाटतं तुम्ही कंट्रोल ठेवायला हवा, फक्त तुम्हीच नाही हा, आईने सुद्धा अगदी जेवणावर कंट्रोल ठेवा. त्यावेळी आता yash म्हणतो, संजना, आजी आणि आप्पाची तब्येत एकदम ठणठणीत आहे, त्यांना कधी काही होणारसुद्धा नाही आणि झालं ना ते तर आपल्यालासुद्धा होतं, ते नॉर्मल असतं, असं म्हणून तो तिची बोलतीच बंद करतो. त्यानंतर yash म्हणतो की आप्पा तुम्हाला दूध हवं असेल ना तर घ्या, पण मी आता थोड्या वेळाने मार्केटमध्ये जातो आणि पाच लिटर दूध घेऊन येतो, मग कुणाला जेवढं दूध प्यायचं असेल थंड गरम तेवढं पिऊ द्यात. तेव्हा आप्पा म्हणतात, नको yash, राहू देत, अरे तसंही माझं पोट भरलं आहे, असं म्हणून आप्पांच्या डोळ्यात आता पाणी येतं आणि ते तेथून निघून जातात. भरल्या ताटावरून आप्पा तसंच जेव न जेवता उठल्यामुळे सर्वांनाच खूप वाईट वाटतं. संजना मात्र जेवण करतच असते. तेव्हा सर्वजण आप्पांना थांबवत असतात, पण ते कुणाचं ऐकत नाही. त्यावेळी आता कांचन देखील उठते आणि लगेच तेथून जाते. yash आता त्या दोघांनाही थांबवण्याचा खूपच प्रयत्न करत असतो, परंतु यशचं देखील कुणी ऐकत नाही. त्यावेळी आरोही यशला समजावतच तेथून निघून जाते. मग आता रागातच अनघा म्हणते, तुम्ही हे खूप चुकीचं वागला आहात ना, मला अजिबात आवडलं नाही आहे संजनाताई तुमचं हे वागणं. मग आता ती म्हणते, मी काय केलं आहे, मी त्यांना म्हटलं होतं का इथून जा म्हणून, त्यांना जायचं होतं ते गेले.
मी त्यांना म्हटलं नव्हतं की जेवणाच्या ताटावरून उठा म्हणून. हा रागातच आता अनघा तिच्याकडे पाहत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुलेखाताई ह्या आश्रमात येतात आणि विचारतात काय झालं पाहुण्यांचं. तेव्हा Arundhati म्हणते सर्वजण अगदी मनसोक्त जेवून गेले, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता Arundhati चं सुलेखाताईंना खूपच कौतुक वाटू लागतं, त्या खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतात. मग आता रजनी म्हणते काय कामाचा स्पीड आहे यांचा, अहो सर्वांनी एवढं तोंड भरून कौतुक केलं ना यांचं, कारण जेवणच खूप टेस्टी झालं होतं. तेव्हा सुलेखाताईंना अजूनच आनंद होतो. दुसरीकडे अभि आता गुंडांचा मार खाऊन घरी आलेला असतो. तेव्हा सर्वजण विचारतात काय झालं, त्या गुंडांनी मारलं का तुला? मग आता तो म्हणतो जेव्हा मी मरेन ना तेव्हाच तुमची मनशांती होईल, बाकी काही नाही. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.